27 तारखेला नांदेडमध्ये जी काही ऑनर किलिंगची घटना घडली, यातून जे काही आंतरजातीय प्रेम संबंधातून एका 25 वर्षीय युवकाचा खून झाला आणि त्या खुनाच्या घटनेतून मग जी त्याची प्रेयसी होती ती वेगळ्या जातीतील, मग तिने जो काही आकांत होता त्या कुटुंबाचा किंवा त्या प्रेयसीचा, तर तो तुम्ही सगळ्यांनी माध्यमांवर पाहिलाच असेल आणि त्याची चर्चाही माध्यमांवर पाहिली असेल. दुसरीकडे त्या मुलीने त्या मृतदेहाशी विवाह केला. मग आता कदाचित आपण त्याला असं म्हणू की हा कदाचित भावनेचा अतिरेक असेल आणि मग त्याच्यानंतर पुन्हा ती भावनेचा अतिरेक संपल्यानंतर आता ती दोन्ही कुटुंब, एकाचा मुलगा गेला, त्या मुलीचा प्रियकर गेला आणि दुसऱ्या ज्या कुटुंबाकडून तो खुनाची घटना समोर आलेली आहे किंवा ज्यांच्यावर ते आरोप झालेले आहेत खुनाचे, तर त्या कुटुंबातील जवळपास 4-5 जण हे आता जेलमध्ये आहेत आणि अशा स्थितीमध्ये दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत आणि अशा घटना ह्या राज्यामध्ये सातत्यानं घडत आहेत. मागच्या वर्षभरापूर्वी औरंगाबादची एक घटना समोर आली होती. त्या घटनेच्या नंतर मग आपण पुन्हा त्या घटनेची माध्यमातून सोशल मीडियावरून चर्चा करतो. चर्चा केल्याच्या नंतर पुन्हा एखादी नवीन घटना काहीतरी समोर येते आणि मग ती घटना समोर आल्याच्या नंतर ही मागची जुनी घटना आपण विसरून जातो. महाराष्ट्रामध्ये लैंगिक अत्याचाराच्या घटना दर मिनिटाला समोर येत आहेत आणि मग याच्यामध्ये आपल्या गृह विभागाचं अपयश असेल, सरकारचं अपयश असेल किंवा समाज म्हणून तुमच्या आमच्याकडे सुद्धा काहीतरी उत्तरदायित्व येतं. मग आता समाज आपलं उत्तरदायित्व विसरला का, सरकार आपलं उत्तरदायित्व विसरला का, याच गोष्टीवर आपल्याला प्रामुख्यानं चर्चा करायची आहे.